नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्याला माहिती सांगणार आहे सिफोटॅक्झिम या इंजेक्शनबद्दल. जसे की आपण माझ्या हातामध्ये बघू शकता, हे टॅक्झिम नावाचे जे इंजेक्शन आहे, तर याच्यामध्ये सॉल्ट आहे सिफोटॅक्झिम सोडियम आणि हे 1 ग्राममध्ये आपल्याला मार्केटला अवेलेबल असते आणि अल्केम कंपनीचे हे अँटीबायोटिक आहे. तर हे अँटीबायोटिक थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन या ग्रुपमधले आहे आणि हे बॅक्टेरियोसायडल आहे, म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे अँटीबायोटिक आहे. जसे की अँटीबायोटिक दोन प्रकारचे असतात, बॅक्टेरियोसायडल आणि बॅक्टेरियोस्टॅटिक. तर बॅक्टेरियोसायडल म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे आणि बॅक्टेरियोस्टॅटिक म्हणजे बॅक्टेरियाची ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशन थांबवणारे. तर हे बॅक्टेरियोसायडल अँटीबायोटिक आहे, म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे अँटीबायोटिक आहे आणि हे बिटालॅक्टम अँटीबायोटिक आहे. तर या इंजेक्शनबद्दल मी संपूर्ण माहिती आपल्याला सांगणार आहे की आपण कोण्या कोण्या रोगामध्ये, कोण्या कोण्या जनावरामध्ये आणि याचा डोज रेट काय आहे आणि आपण हे प्रेग्नन्सीमध्ये देऊ शकतो की नाही देऊ शकत, या सगळ्या गोष्टीचा खुलासा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. तर जसे की मी आपल्याला पहिलेच सांगितलेले आहे की हे इंजेक्शन आपण बघू शकता, टॅक्झिम या नावाने आपल्याला मार्केटमध्ये मिळते आणि यामध्ये सॉल्ट जे आहे ते सिफोटॅक्झिम सोडियम हे आहे. तर हे अशा प्रकारचे इंजेक्शन, याच्यासोबत आपल्याला हे डिस्टिल वॉटरसुद्धा येते आणि हे इंजेक्शन पावडर फॉर्ममध्ये असते, आपण बघू शकता. तर हे इंजेक्शन ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन आहे आणि बॅक्टेरियोसायडल आहे, हे मी आपल्याला अगोदरच सांगितलेले आहे. तर आता आपण याच्याविषयी, या इंजेक्शनविषयी कुठे कुठे काम करते, कोण्या कोण्या बिमारीमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो, याचा डोस किती असतो, याचा रूट कोणता असतो, या सगळ्या गोष्टी मी आता आपल्याला सांगणार आहे. तर सिफोटॅक्झिम हे इंजेक्शन किंवा सिफोटॅक्झिम हे ड्रग्ज म्हणजे सिफोटॅक्झिम सोडियम जे असते ते आपण ओरल जर जनावराला दिलं तर ते चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब होत नाही, पाहिजे तशा क्वांटिटीमध्ये ते ॲब्झॉर्ब होत नाही, म्हणून आपण याला ओरल देऊ शकत नाही. ज्यावेळेस आपण याला इंट्रामस्क्युलर किंवा इंट्राव्हेनस या रूटने देतो तर ते सगळ्या शरीरामध्ये, सगळ्या बॉडी फ्लुइड्समध्ये, सगळ्या टिश्यूमध्ये चांगल्या प्रकारे पेनेट्रेट होते, म्हणजे पसरते.
आणि याचा हाफ लाईफ जो असतो तो हाफ लाईफ याचा शॉर्ट आहे, म्हणजे कमी आहे. तर ते जवळपास 1 ते 2 घंट्याचा फक्त सिफोटॅक्झिमचा हाफ लाईफ आहे. आणि हे जे ड्रग्ज आहे हे बाईल आणि युरिनमध्ये चांगल्या प्रमाणात मिसळते आणि ते एक्सक्रिएट होते, म्हणजे शरीराच्या बाहेर पडते. तर सिफोटॅक्झिम हे जे इंजेक्शन आहे, तर हे इंजेक्शन आपण ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे जसे की gram positive bacteria, gram negative bacteria, aerobic bacteria, anaerobic bacteria या सगळ्या बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. तर अँटीबायोटिकचा जे व्हायरल डिसीज असतात त्याच्यामध्ये काहीही रोल नसतो. आपण फक्त व्हायरल डिसीजमध्ये अँटीबायोटिक हे फक्त सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन रोखण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो. तर हे अँटीबायोटिक सेरेब्रोस्पायनल फ्लुइडमध्ये पेनेट्रेट होत नाही, म्हणजे जे ब्लड ब्रेन बॅरियर असते, तर सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हे अँटीबायोटिक मेंदूपर्यंत चांगल्या रीतीने पोहोचू शकत नाही, पाहिजे त्या प्रमाणात पोहोचू शकत नाही. म्हणून आपण याचा जसं की मेनिंजायटिसच्या केसेसमध्ये उपयोग करू शकतो. पण का करू शकतो? कारण ज्या वेळेस मेनिंजिसचे इन्फ्लेमेशन होते, ज्याला आपण मेनिंजायटिस म्हणतो, तर त्यावेळेस त्याचे इन्फ्लेमेशन झाल्यामुळे याचे पेनेट्रेशन एनहान्स होते, म्हणजे वाढते आणि ते मेंदूपर्यंत पोहोचू शकते. म्हणून आपण याचा मेनिंजायटिसमध्ये उपयोग करू शकतो. मग जे CSF असते, सेरेब्रोस्पायनल फ्लूइड असते, तर त्याच्यामध्ये याचे ॲब्झॉर्प्शन पाहिजे तसे होत नाही. तर आता आपण बोलूया की आपण कोणत्या कोणत्या बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये या अँटीबायोटिकचा उपयोग करू शकतो. तर जसे की आपण स्क्रीनवर हे अँटीबायोटिक पाहत आहात, तर हे अँटीबायोटिक जे आहे ते त्याची एक्सलंट ॲक्टिव्हिटी आहे. जे एरोबिक ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया असतात त्याच्यावर हे खूप चांगल्या प्रकारे काम करते. जसं की ई कोलाय झालं, साल्मोनेला झालं, Proteus, Klebsiella, Pasteurella, Enterobacter, Haemophilus, Bordetella, Moraxella, Actinobacillus आणि जे ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आहे जसे की स्ट्रेप्टोकोक्काय, स्टेफायलोकोक्काय, बॅसिलस स्पेसीज आणि याच्यावर सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करते. त्याचबरोबर जे अनएरोबिक बॅक्टेरिया असतात जसे की क्लोस्ट्रिडियम झालं, फ्युझोबॅक्टेरियम झालं, बॅक्टेरिओइड्स झालं, याच्यावर सुद्धा हे अँटीबायोटिक खूप चांगल्या प्रकारे काम करते. तर सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास जसे की युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असते, म्हणजे मूत्राशयाचा जो मार्ग असतो, जे मूत्राशयाचं ब्लॅडर असते, जे युरेथ्रा असतो, युरेटर असतो, जर म्हणजे मूत्राशयाला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालं तर त्यामध्ये या अँटीबायोटिकचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो आणि याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. त्याचबरोबर रेस्पायरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे श्वसन संस्थेशी संबंधित, जसं की निमोनिया झालं किंवा श्वसन संस्थेचा जो भाग असतो, फुफ्फुस झालं, ट्रकिया झालं, याला कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले, जनावराला श्वास घ्यायला त्रास होत आहे, जनावराला खोकला झालेला आहे, जनावराला सर्दी झालेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण या अँटीबायोटिकचा उपयोग करू शकतो आणि आपल्याला खूप चांगला रिझल्ट याचा पाहायला मिळतो. त्याचबरोबर जे गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्ट असते म्हणजे पचन संस्थेशी संबंधित कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले, जसं पशुला डायरिया झाला म्हणजे शेण पातळ टाकत आहे किंवा जनावर खातपीत नाही आहे किंवा शेण जास्त जाड टाकत आहे, तर या कंडिशनमध्ये आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. तसेच गाई म्हशीमध्ये युटेरस म्हणजे गर्भाशयामध्ये जर काही इन्फेक्शन झाले असेल, गर्भाशयातून घाण येत असेल, पस येत असेल, अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो आणि याचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतो. त्याचबरोबर जे स्किन आहे म्हणजे त्वचेला कुठे जखम झाली असेल किंवा दुसरे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. हाडाला काही इन्फेक्शन झाले असेल, जर पशुमध्ये आर्थरायटिस म्हणजे जॉईंटमध्ये काही इन्फेक्शन झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो आणि तिथे सुद्धा आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. जर पशुमध्ये मेनिंजायटिस झाले असेल म्हणजे ब्रेनला किंवा जी मेनिंजिस असतात त्याला काही इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. याचबरोबर मस्टायटिस ज्याला आपण दगडी म्हणतो, तर मस्टायटिसमध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो, तिथे सुद्धा आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तर आता बोलू आपण याचा रूट काय आहे. तर याला आपण इंट्रामस्क्युलर आणि इंट्राव्हेनस या दोन्हीही रूटने आपण हे इंजेक्शन जनावरांमध्ये लावू शकतो. जसं की शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी या सगळ्या प्राण्यामध्ये, याचबरोबर कुत्रा, मांजर यांच्यामध्ये सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. आता बोलू आपण याच्या डोसबद्दल की आपल्याला हे इंजेक्शन कोण्या डोसने द्यायचे आहे, किती डोसने द्यायचे आहे. तर या इंजेक्शनचा डोस रेट जो आहे तो 15 ते 25 milligram per kg body weight म्हणजे 15 ते 25 मिलीग्राम प्रति किलो वजनास आपण हे इंजेक्शन इंट्रामस्क्युलर आणि इंट्राव्हेनस या दोन्हीही रूटने आपण देऊ शकतो. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास जर मोठे जनावर असले तर त्याला आपण 1 ग्राम इंजेक्शन 250 ते 300 किलोच्या जनावराला इंट्रामस्क्युलर किंवा इंट्राव्हेनस या रूटने आपण हे लावू शकतो. तर ही झाली या इंजेक्शनबद्दलची संपूर्ण माहिती आणि मला अपेक्षा आहे की जे नवीन फील्ड वेटरनरी प्रॅक्टिशनर आहेत किंवा जे डॉक्टर आहेत त्यांना या व्हिडिओचा तसेच पशुपालकांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.